काय मंडळी, चमचमीत मसालेदार सुकं मटण पाहून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं ना? आज आपण झणझणीत असं मसालेदार आणि चमचमीत असं सुकं मटण बनवतोय. रेसिपी अगदी सोपी आहे, सगळ्या वस्तू आपण घरातल्याच वापरलेल्या आहेत आणि झटपट बनणारी आहे. चवीला म्हणाल तर अतिशय स्वादिष्ट आणि झणझणीत असं आपलं सुकं मटण बनलं होतं. आज आपण हे 1 किलोच्या प्रमाणामध्ये सुकं मटण बनवणार आहोत. साधारण हे 5 ते 6 लोकांना सहज पुरतं. यामध्ये आपण सगळे घरगुती मसाले वापरलेत, विकतचा कोणताही मसाला वापरलेला नाही. तर वेळ न घालवता झटपट आपण mutton बनवायला घेऊया. मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. इथं आपण 1 किलो mutton घेतलेलं आहे आणि mutton घेताना नेहमी त्याच्यामध्ये चाप, काळीज ज्या गोष्टी लागतात त्या आवश्यक असाव्यात. शिवाय यामध्ये थोडंसं चरबीचं प्रमाणही असावं, जेणेकरून आपल्या भाजीला थोडासा कट येतो. mutton घेताना नेहमी फ्रेश असावं, शिवाय ते कोवळंसुद्धा असावं. आपण सुरुवातीला mutton धुवून त्याला हळद आणि मीठ लावून घेतलेलं आहे आणि आता आपण कुकरमध्ये हे mutton शिजवणार आहोत. पण पूर्ण mutton हे कुकरमध्ये मी शिजवणार नाही आहे. सुरुवातीला आपण तेल टाकलेलं आहे आणि एक कांदा आपण भाजून घेणार आहोत. शिवाय यामध्ये 1 चमचाभर आपण आलं लसूण पेस्टही घातलेली आहे. तुम्ही आलं लसूण पेस्ट मटणाला सुद्धा लावू शकता. शिवाय आपण कांद्यामध्ये सुद्धा अर्धा चमचा हळद घातलेली आहे. कांदा आणि आलं लसूण पेस्ट छान परतलं गेलं पाहिजे, कच्चा वास पूर्ण निघून गेला पाहिजे. इथं पाहू शकता mutton घेताना नेहमी हाडांचंही प्रमाण त्यामध्ये पाहिजे, त्याशिवाय तुमच्या भाजीला चवही येणार नाही. त्यामुळे फक्त आपण त्याच्यामध्ये हाडंही घ्यायची आहेत आणि मांसल भाग असतो तोही घ्यायचा, म्हणजे भाजी चवीला होते. mutton परतून घेतले आपण आणि वरती आपण झाकण ठेवलेले आहे आणि या झाकणामध्ये आपण पाणी घालून याला 15 ते 20 मिनिटं छान वाफ घेणार आहोत. अजिबात आतमध्ये आपण पाणी टाकायचं नाही, वाफेवरती हे mutton छान शिजून द्यायचं आहे. आता इथं मसाल्यासाठी मी काही पदार्थ घेतलेत. हे तुम्हाला असं वाटेल की खूप जास्त आहे, तर यामध्ये मी mutton सुक्कं, mutton रस्सा आणि शिवाय मी एक पुलावसुद्धा करणार आहे, त्यासाठीचा मसाला असा एकत्र बनवलेला आहे. तुम्हाला 1 किलो सुक्या मटणासाठी जेवढं लागणार आहे तेवढं मी खाली ह्याच्यामध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. इथं पाहू शकताय एक 10 मिनटं झाल्यानंतर मी पाहिले तर पूर्ण मटणाला छान पाणी सुटलेलं आहे, परंतु आत्ताच आपण त्यामध्ये पाणी ओतणार नाही. मध्ये मध्ये असं mutton हलवावं, कधी कधी लागण्याची सुद्धा शक्यता असते. छान 20 मिनटं झाल्यानंतर आपण यामध्ये इथं पाहू शकता किती छान पाणी सुटलेलं आहे आपल्या मटणाला. साधारण 20 मिनटं झाल्यानंतर मी यामध्ये पाणी घालून हे mutton आता आपण शिजवून घेणार आहोत. आपलं mutton साधारण 50% शिजले तर कुकरचं झाकण लावून फक्त आपण याला कमी गॅसवरती एकच शिट्टी द्यायची आहे.
आपण सुका मसाला भाजणार आहोत, त्यासाठी मी इथं मसाले घेतलेत. 1-2 चमचे आपण जिरे घेतलेले आहेत, 1 चमचा धने घेतलेले आहेत, 10 काळी मिरी आहेत, 5 लवंग आहेत आणि मोठे 2 चमचे आपण तीळ घेतलेलं आहे. तिळाचं प्रमाण जास्त वापरायचं म्हणजे आपल्या भाजीला छान कट येतो, कारण तीळ घातल्यावर तेल सुटतं तिळामुळं भाजीला आपल्या. आणि हे छान कमी गॅसवरती आपण भाजून घेणार आहोत. कमी गॅसवरच भाजायचं, जास्त मोठा गॅस ठेवला तर जळू शकतं. आता त्यामध्ये 1 चमचाभर मी खसखस घातलेली आहे. खसखशीमुळं छान टेस्ट येते, खसखस नक्की वापरा, खूप छान भाजी होते. शिवाय यामध्ये मी 2 हिरवी वेलची आपण सोलून घालणार आहोत आणि त्याही छान भाजून घ्यायच्या आहेत यामध्ये. ही रेसिपी माझ्या आजीची आहे. आजोबा आमचे गव्हर्नमेंट सर्वंट होते, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी बदली व्हायची, तर त्यामुळे ती बऱ्याच ठिकाणी फिरली होती, तर बऱ्याच ठिकाणच्या रेसिपी तिने शिकलेल्या होत्या. फक्त आपण हे वाटण मिक्सरवरती करणार आहोत, ती नेहमी पाट्यावरती वाटण बनवायची. पाट्यावरच्या मटणालाही खूप छान टेस्ट येते. इथं 1 चमचाभर आपण बाजरी घेतलेली आहे आणि बाजरी एकदम चटचट होईपर्यंत आपण छान भाजून घ्यायची आहे. अगदी चटचटायला लागेपर्यंत आपण बाजरी छान भाजायची आहे. बाजरी भाजली की त्याचा वास खूप सुंदर येतो. आता बाजरी भाजून झाली ती आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी. शिवाय इथं मी 2 चमचे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. ही डाळ खूप जास्त भाजायची नाही, कारण भाजलेलीच असते. थोडी गरम केली की आपण काढून घेतलेली आहे. इथं आपण 4 कांदे घेतलेले आहेत आणि आपण ते उभे चिरून घेतलेले आहेत आणि अगदी काळसर होईपर्यंत आपण हा कांदा तव्यावरती छान परतून घेणार आहोत. त्याचे मगाशी आपण सुरुवातीला भाजलेले गरम मसाले आणि शिवाय बाजरी आणि फुटाण्याची डाळ हे मिक्सरमध्ये सुरुवातीला आधी वाटून घ्यायचं छान, म्हणजे त्याची पावडर छान होते. कधी कांदा खोबरं तव्यामध्ये भाजताना तवा हा लोखंडी तवा घ्यावा, म्हणजे तो जरा जाड असतो आणि भाजलंही जातं छान. आता थोडा कांदा काळा व्हायला लागला आहे, त्यावेळेला आता आपण वरून 1 चमचाभर तेल घालणार आहोत. तेलामुळं चांगला चरचरीत कांदा भाजला जातो. हा बघा छान कांदा परतून झाला आहे, तो आता आपण काढून घेऊया प्लेटमध्ये आणि थंड करून घ्यायचा आहे. आता याच तव्यामध्ये आपण खोबरं घेतलेलं आहे. इथे मी थोडं ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि थोडं सुकं खोबरं घेतलेलं आहे. पाववाटी आपण ओलं खोबरं घेतले आणि पाववाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. म्हणजे ओल्या खोबऱ्याची टेस्ट खूप सुंदर येते आणि सुक्या खोबऱ्यामुळं भाजीला आपलं तेल सुटतं. खोबरंही छान काळं होईपर्यंत आपण चरचरीत भाजून घेणार आहोत. आपण गरम मसाल्याची आणि जी बाजरीची पावडर केली होती त्याच्यामध्येच आपण हा आलं लसूण घालून त्याची आपण पेस्ट बनवणार आहोत. म्हणजे आलं लसूणही छान वाटलं जाईल आणि त्या मसाल्यामध्ये पाणी घालून वाटल्यामुळं अजून त्याची छान फाईन पेस्ट होऊन जाईल. फक्त आलं लसूण वाटायला गेलं तर ते व्यवस्थित वाटलं जात नाही, पावडरबरोबर वाटल्यामुळं छान वाटलं जाईल. आता खोबरंही छान परतत आलेलं होतं, त्याच्यामध्ये आपण 1 चमचाभर तेल घालून परत छान काळसर होईपर्यंत परतून घेतलेलं आहे.
आता हे कांदा खोबऱ्याचं वाटण आपण करणार आहोत. शिवाय आपण आलं लसूण आणि मसाला यांचंही वाटण केलेलं आहे. शिवाय यामध्ये आपण थोडंसं कोथिंबीरीचे देठ आणि कोथिंबीरीची पानं असं थोडं घालणार आहोत. आता जे आपण कांदा खोबऱ्याचं वाटण केले आणि शिवाय जे मगाशी जे वाटण केले ते सगळं दोन्ही आपण मिक्स करून घेतलेलं आहे छान. आपण चमचमीत सुक्या मटणाला फोडणी देणार आहोत. त्यासाठी थोडं थोडं नॉनव्हेज म्हटलं की तेल थोडं चढतं टाकावं लागतं. थोडं मी 2 पळी मोठी भरून तेल टाकलेलं आहे आणि सुरुवातीला आपण एक कांदा छान परतून घेणार आहोत. पर्यंत आपला कुकर गार झालेला आहे, त्यातली वाफ काढून आपण mutton शिजले का ते पाहूया. छान असं आपलं mutton शिजलेलं आहे. खूप जास्तही मटणाचा गाळ करायचा नाही, फक्त आपला पीस तुटला पाहिजे इथपर्यंतच आपण mutton शिजवायचं आहे. खूप जास्त mutton शिजवलं की त्याची टेस्ट खूप निघून जाते, त्यामुळं फक्त एक शिट्टी देऊन आपण याला घेतलेली आहे. छान mutton शिजलेलं आहे, कारण सुरुवातीला आपण 15 ते 20 मिनटं वाफेवरती mutton शिजवलेलं होतं. इकडे तोपर्यंत आपला कांदाही परतून झालेला आहे, तर त्यातले 2 ते 3 पळ्या आपण या मसाल्यामध्ये घालणार आहोत. साधारण मी हे छोटी पळी आहे तेवढ्या पळीच्या मी 3 पळे मसाला त्यामध्ये घातलेला आहे. आता हे mutton शिजलेलं आहे. ज्यावेळी लहान मुलांना तुम्ही खायला देता त्यावेळेला यामध्ये न पाणी घालता अशा वाफेवरच्या मटणाचं जे पाणी असतं ते लहान मुलांना द्या किंवा पीस खायला द्यायचे असेल तर तुम्ही अगोदर काढू शकता. आणि वरून मी आता त्यामध्ये गरम पाणी थोडं घातलेलं आहे की जेणेकरून मला रसासुद्धा करायचा आहे. आता हा मसाला छान तेल सुटेपर्यंत अगदी आपण भाजून घेणार आहोत. आणि हा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे, हा साधारण मी मोठी 2 पळी घेतलेला आहे, म्हणजे छोटे 4 ते 5 चमचे आहे. कारण की नॉनव्हेज म्हटलं की थोडं तिखट जरा जास्त केलं तर छान टेस्ट येते. आणि तिखट टाकल्यानंतरसुद्धा छान आपण हे परतून घेणार आहोत अगदी तेल सुटेपर्यंत. आणि हा मसाला कमी गॅसवरती झाकण ठेवून 5 ते 7 मिनटं आपण वाफ देऊन घेणार आहोत. तोपर्यंत आपण आळणीतले हे पीस आहेत हे साईडला करून घेणार आहोत, कारण की फक्त आपल्याला ह्याचं सुकं करायचं आहे. हे 1 किलो मटणाचं पूर्ण मी सुकं करणार आहे. आणि सुक्यामध्ये चरबी घालू नये, बऱ्यापैकी तुम्ही रसाव करणार असाल तर रशामध्ये टाका, म्हणजे त्याचा तेल त्याच्यावरती छान पसरतं. एकदम छान असा मसाल्याचा वास सुटलेला आहे. आपण जो मसाला घरगुती तयार केला होता तो खूप छान झालेला आहे. आणि एकदम छान मसाला परतल्यानंतर आपण त्यामध्ये हे पीस घातलेले आहेत. पिसाबरोबर मी थोडंसं त्याच्यातलं जे आळणी आहे तेही एक पळीभर घातलेलं आहे, म्हणजे एकसारखं सुक्कं आपलं तयार होतं. छान असं परतून घेणार आहोत. एकदम झणझणीत आपलं असं mutton तयार झालंय. मसाल्याबरोबर मटणाचे पीस छान परतून झाल्यानंतर आपण यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहोत. मीठ थोडं कमीच घालायचं, कारण आपण अगोदर शिजताना मीठ घातलेलं होतं, त्यामुळं थोडं मीठ कमीच घालायचं, लागलं तर वरून घेता येतं. आता याला 5 ते 7 मिनटं छान वाफ देऊन घेणार आहोत आपण याला.
वाफ देऊन झाली. बघताय तुम्ही आपल्या भाजीला किती छान कट सुटलेला आहे. मसालेदार झणझणीत चमचमीत असं आपलं मटण तयार झाले. आत्ताही सुद्धा मला बघूनच तोंडाला पाणी सुटले. तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं ना, लगेच मटण आणा आणि अशी सुक्या मटणाची रेसिपी बनवा. हे सुकं मटण तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, जिरा राईसबरोबर किंवा जो कोल्हापुरी जिरा राईस असतो त्याबरोबर तर खूप सुंदर लागतं हे मटण. नक्की ट्राय करून पहा रेसिपी. आणि हो, एक निवेदन करते, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच नाविन्यपूर्ण परंतु पारंपरिक पदार्थ तुम्हाला पाहता येतील. सुक्या मटणाची ही रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करून पहा. अगदी सोपी आहे आणि झटपट बनणारी आहे. नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटू. धन्यवाद.